आपले स्वयंपाकघर हे एक मंदिर आहे, म्हणून आपण मंदिर जसे स्वच्छ व शुद्ध ठेवतो त्याप्रमाणेच आपले स्वयंपाकघर शुद्ध व स्वच्छ ठेवावे, कारण स्वयंपाकघरात देवी अन्नपूर्णा वास्तव्य करते. जर आपण स्वयंपाकघर स्वच्छ ठेवले, त्याचे पावित्र्य राखले तरच देवी अन्नपूर्णा तेथे थांबते, नाहीतर देवी अन्नपूर्णा अशा घरातून निघून जाते. ज्या घरामध्ये देवी अन्नपूर्णेचा वास असतो अशा घरात कधीही अन्नधान्याची कमतरता राहत नाही. अशा घरात नेहमी बरकत राहते. आणि जर देवी अन्नपूर्णा आपल्यावर नाराज होऊन घरातून निघून गेली की आपल्या घरात बरकत राहत नाही, आपल्याला अन्न पाण्यासाठीही तरसावे लागते. म्हणून देवी अन्नपूर्णेचा नेहमी आदर करावा आणि हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा आपण आपले स्वयंपाकघर स्वच्छ, शुद्ध व पवित्र ठेवू. काही स्त्रियांना सकाळी उठल्यानंतर लगेचच चहा पिण्याची सवय असते, मग त्या स्नान न करता तशा स्वयंपाकघरात जातात आणि चहा बनवतात, स्वतःही तसा चहा घेतात आणि घरातील इतर सदस्यांनाही देतात, परंतु यामुळे घरात अशुद्धी पसरते. सकाळी पतीला, मुलांना टिफिन द्यायचे असतात, घाई असते असे म्हणून बहुतेक स्त्रिया सकाळी स्नान न करता तशाच स्वयंपाकाला सुरुवात करतात. स्वयंपाक झाला, सर्वांचे टिफिन दिले की आरामात आंघोळ करतात, परंतु यामुळे तुम्ही जे अन्न बनवले आहे त्यात अशुद्धी मिसळली जाते, त्याचे पावित्र्य राहत नाही आणि तेच अन्न खाऊन आपले मनही अशुद्ध होते आणि यामुळेच घरात दारिद्र्य व आजारपण यायला सुरुवात होते. म्हणून स्वयंपाकघरात प्रवेश करण्यापूर्वी सर्वात आधी स्नान करावे, स्वयंपाकघर झाडून पुसून स्वच्छ करावे, किचन ओटा पुसून घ्यावा, गॅसची शेगडी स्वच्छ करावी, देवी अन्नपूर्णेला नमस्कार करून त्यानंतरच गॅस चालू करावा. आता तुम्ही म्हणाल की आम्ही तर रात्री किचन साफ केले होते, मग सकाळी कशासाठी स्वच्छ करायचे? परंतु रात्री अकरा ते तीन पर्यंत संपूर्ण वातावरणात नकारात्मकता पसरलेली असते. ती नकारात्मकता आपल्या स्वयंपाकघरातही असते, ती आपल्या किचनच्या ओट्यावर, गॅसच्या शेगडीवरही पसरलेली असते. ती नकारात्मकता काढून टाकण्यासाठी सर्वात आधी किचनची सफाई करावी आणि त्यानंतरच स्वयंपाकाला सुरुवात करावी. तसेच अन्न हे पूर्णब्रह्म आहे असे आपण म्हणतो, तो भगवंतांचा प्रसाद म्हणून आपण ग्रहण करतो, तर हा प्रसाद पवित्र शरीराने तसेच शुद्ध वातावरणात केला तरच त्याचे लाभ आपल्या शरीराला मिळतात. आपले स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवावे. काही स्त्रियांना रात्रीचे उष्टे खरकटे भांडे तसेच किचनवर जमा करून ठेवण्याची सवय असते.
त्या सकाळी उठल्या की मग ते भांडे स्वच्छ करतात, परंतु हे खूप चुकीचे आहे. उष्टे खरकटे भांडे कधीही किचनवर तसेच पडू देऊ नये, कारण यामुळे आजारांना निमंत्रण मिळते. उष्ट्या खरकट्या भांड्यांवर खूप जीवजंतू आणि कीटाणू निर्माण होतात. ते आपल्या किचनचे वातावरण दूषित करतात. पर्यायाने आपल्या आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम होतो. म्हणून रात्री झोपण्यापूर्वी संपूर्ण भांडे स्वच्छ करून किचनची व्यवस्थित स्वच्छता करावी. जर आपल्याकडे कामवाली मावशी येणार असेल तरीही किचनवर तशीच उष्टी खरकटी भांडी जमा करून ठेवू नयेत. सर्व भांडी पाण्याने विसळून त्यातील उष्टे खरकटे बाजूला काढून ते टाकून द्यावे आणि ती भांडी बाहेर किंवा गॅलरीत ठेवावी. किचनमध्ये तशीच पडू देऊ नयेत. स्वयंपाक झाला की सर्वात आधी भगवंतांना नैवेद्य दाखवावा आणि त्यानंतरच आपण जेवण करावे. आणि हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा आपण स्नान करून स्वयंपाक करतो, कारण स्नान करून स्वयंपाक केला तरच आपण भगवंतांना नैवेद्य अर्पण करू शकतो. आणि भगवंतांना नैवेद्य अर्पण केला तर आपल्या घरातील अन्न हे अन्न न राहता भगवंतांचा प्रसाद बनते आणि आपण प्रसाद खाल्ल्याप्रमाणे होते. घरातील सर्वांनाच अशी सवय लावावी की स्नान केल्याशिवाय किचनमध्ये प्रवेश करू नये, म्हणजे आपल्या स्वयंपाकघराचे पावित्र्य राखले जाईल आणि देवी अन्नपूर्णा आपल्यावर प्रसन्न होऊन देवीचे वास्तव्य कायम आपल्या घरात राहून घरात बरकत राहील. घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.